वीरापा मावशीकडून काय काम
पाय चोळून घेऊन राहिली ती, पाय दुखू राहिली तिचे. तेल
सोफ्यावर बसले होते, तिला म्हणले खाली बस आणि माझे पाय दाबून दे.
तेल लाव.
कारण सुरेखा मावशी ना मम्मीचे पाय दाबून देते ना, घरी आल्यावर असे चोळून देते ना, तर लगेच ते तसंच करून बघा ते लहान मुलं. आणि सुरेखा मावशीच पाहूनच शिकली हा, हात पाय चोळून द्यायचे, मालिश करायचं.
हा, हात पाय चोळून द्यायचे, मालिश करायची. हा, असं चोळू कुठं, चोळू कुठं?
आणि सगळं ना फक्त तेल पावडर नासा होण्यासाठी राहतं.
पाय, पाय. हा नाही बाई, दुखत असेल ग लेकराचे पाय. हे बघ किती भारी वाटतं.
काल येऊसक लागला, पावडर दे पावडर दे, म्हणजे अख्खा पावडर डबा सांडून दे.
पावडर दे, पावडर दे. अख्ख्या घरात पावडर.
म्हणून मी तिला पावडरच देत ना, तिला म्हणलं सुरेखा मावशी शिकून घे.
मला माहिती होतं ती मला माहित होतं ती सांडवणार आहे.
मला माहित होतं बाई तिचं. सांडून देते अगं.
पण मग ती लईच आवडत होती, म्हणलं घेऊन टाक. आता हे बघ तेल दिलं, अख्खी बाटली संपली आमची. झालं का आता? बस का?
फक्त वस्तू खेळायसाठी लागत आहे आम्हाला.
बस आता अजून चोळू? हा, चोळ.
मम्मी म्हणते असं काहीतरी पाहती, पायाला हे झालं ते झालं, मग दाखवती, म्हणती पावडर दे पावडर दे, बळच काढते कारण.
हा. काकाला नाही सांगावं लागेल आता, संपलं ना ते.
संपून गेलं बापडे आता.
हा, तुला मग तेलाची बाटली दिली असती, पण तू सारं फरची
सगळं सगळं संपूस तर
संपायचं मारू दे, सारं फरची सटकत पडत बराबर.
मग तेलकट होतं ना.
हा मला बी. हा बरं बरं, चोळा. मावशीची बी चोळायचे का? चोळ मग. आणि चोळ आणि चोळ. हा ये पण, हा पण, हा पण, हा जर चोळ. इथं चोळ, इथं दुखतो इथं. चोळ. आता लय मालिश चालू आहे बाई, मावशीचे पायच बरे करून टाकायचे आता. चोळ ना. हा काकाला फोन करू?
काकाला फोन करून सांग दुसरं.
तेल आणायला लाव म्हणतीये. हा थांब ना मग करते.
तेल.
हा एक तू का, तू सांग धर, काकाला फोन लावून देते. हा बोल, काकाला म्हणा तेल घेऊन या, सांग. हा हॅलो काका म्हण, काका म्हण.
मोठ्याने बोल ना, एवढ्या याच्यात आवाज जाईल का?
मोठ्याने बोल ना. हा तेल घेऊन या म्हणा, तेल घेऊन या. हा हे दिस काकाला ते दिसत नाही ना बॉटल, तू तोंडाने सांग ना, तेल घेऊन या म्हणा. का? हा तिला वाटलं व्हिडिओ कॉलच आहे काय. बाई ती चॅप्टर आहे.
तिथं तेलाच्या बाटल्या पाहिजे.
ती बरोबर पाहिलं गेली.
वीरा
येईन फिरून, अशी कुठं नाही जायची, खाली काहीच नाही आता, सगळं रिकामं आहे.
वीरा दुकानात गेली होती काकासोबत. दूध पिशवी थंडा थंड जादा आवडत आहे ना वीरू?
काय आणलं गं?
अरे बाई, पळतच आला ग मावशी.
दूध पिशवी आणली आणि तसं तर दूध पित नाही. हा प्यायचे दादू आणि द्यायचे का तुला? दे दे.
आणलं एवढं?
दे.
पापड.
आणि पापड आणले का तुम्ही?
आणले.
आणि द्या तिला. हा, खा.
छान आहे.
हे असं असलं मग गोड.
छान आहे.
चल चल चल.
म्हणून तर काका आवडत आहे बाई. म्हणून तर काकाची वाट पाहत होती सकाळपासून.
काकाची वाट का सकाळी उठल्या उठल्या काका कुठे गेले काका?
काका.
छान का?
काका बी खाऊ लागतील बरोबर.
जा. हे गोड आहे.
खा.
कोण झालं गं? असं.
ताईने असं केलं, दिलं असं.
ते आवाज नाही का ते?
हा. तर आता आमचं आवरलं आणि आम्ही निघणार आहे आता.
आम्ही काय करतो माहितीये का? एक तर आहे ना निघताना शूट काढितो, नाही तर मग आल्यावर शूट काढितो.
आल्यावर. मध्ये काहीच नाही.
मधला shoot काहीच नाही.
आल्यापासून काहीच व्हिडिओ काढले नाही आम्ही दोघी. आता पहिल्यासारखंच मी आता सुरेखा ताईसारखीच झाले. आता मला पण व्हिडिओ काढायला जास्त आवडतच नाही.
मला तसं आवडायला आवडत, पण टाइम नाही भेटत.
पण टाइमच भेट नाही आणि मला पण नवीरा एवढी थकवी नाही, इच्छाच राहत नाही खरं व्हिडिओ घ्यायला.
आपल्याला आवडायला भरपूर आवडत, पण आहे ना आपल्याला टाइम नसतो. तुला विरा आणि मला हे बाकीचे काम.
वीरा एवढी थकवते ना माणसाला, काही व्हिडिओ काढा का काही इच्छाच राहत नाही. मग त्याच्यामुळे ना मी काढायचंच कमीच केलेलं आहे जास्त.
काहीच नाही कळत.
म्हणजे टाकते पण असं एवढं मनापासून असं नाही का असं भारी व्हिडिओ बनवून असं जास्त काही आम्ही शूट नाही करत. नाही तर मध्ये किती करा आता शूट करण्यासाठी पण.
हा, आमच्याकडे भरपूर कंटेंट राहतं शूट करण्यासाठी, पण आम्ही करतीच नाही.
<laughs> पण आम्ही करतीच नाही. सुरेखा ताई तर काहीच करेल म्हणजे तिला वेळच नसतो. सकाळी पोरं जात्या त्या आधी अनु दाद्या गेल्याच्या नंतर मग ते दोन जात्या, तनू आणि काय ग कृष्णकांत, ते दोघं जात्या.
तर ते कृष्णकांत.
मग त्यांचं टायमिंग वेगवेगळं आहे ना, मग ताईला अजिबात सुट्टी नाही भेटत.
त्याच्यानं ऐक, आधी काय होतं माहिती का, अनुष्का आणि यश जातो, त्याच्यानंतर त्याचे पप्पा 8:30ला जाते बरं का.
सकाळी. हम्म.
8:30ला ते गेले का 11:30ला तनू आणि तो कृष्णा जातो.
हा, दाजी येते.
परत 12:30ला जायची जेवायला येत्या. परत ते दिवस
ते सुरेखा एकदम बिझी रुटीन आहे.
फिक्स रुटीन झाली. सकाळी उठलं का स्वयंपाक बनवणे, बाकीच्यांना नाश्ता वगैरे दिवस दुसरं लगेच हाजीर.
हम्म. आणि दुपारचं काम होईपर्यंत संध्याकाळचं स्वयंपाक लगेच तयार, वेळ येतोच.
लगेच. आता दुपारचं काम, कपडे भांडे झाडू फरशी झाले आणि बाकीचं पण काम असतं, ब्लाऊज वगैरे शिवायचं त्याच्यात पण.
घर झाल्या. हा, काल तर सुरेखा चार ब्लाऊज शिवले होते.
काल एवढं काम करून 4 ब्लाऊज शिवले होते.
हम्म. एवढं काम करून चार ब्लाऊज शिवले तिने, बरेच थकली होती. आणि आम्ही गावात गेलेलो होतो नेमकं. मला वाटलं एकच शिवलाय तिने, नंतर ती सकाळी म्हणे चार शिवले, म्हणलं बापरे.
हा
हे पण आमचं विरुडा
हा हे बाय, काय लागतो, काय पाहिजे काय? हा काय
मगाची पिशवी मागत असेल.
कोणती? दूध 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 धर बाई नाही. हा. काय करायचं? काकाला देईल बरं का आता घेऊन जा म्हणा.
हम्म. विराचे पप्पा गेलेले गावात.
चहा बनवू ना वीरू आपण. वीरू काय नाही, थांबायचं असेल थांब.
तर आता निघाली रिटर्न. विरा झोपलेली.
इथूनच बाय बाय करून घे.
झोपली विरा.
चलो.
बाय मावशीला विराला इथूनच बाय बाय कर.
विराला निघून नाही वाटत, मग ती झोपून घेते.
तू नाही येणार का?
मी नाही, ही थांबते नाही.
थांब मग, आणू बरी घरीच.
आम्ही चाललो परत वाडीला. Bye bye.
तर आता आम्ही निघालोय आणि दादून ते आज तरी आले नाही, त्या त्या दिवशी नव्हते का रे?
मत नाही पण
नाही, आज लवकर आले ते.
आज आले दादून ते. बंदच आहे.
चला मग पोचल्या फोन करा, पोचल्या फोन करा मला.
गाडी चालू करा. चला येऊ का मग?
बर.
ओ येऊ काळे साहेब.
वीरा आता तिथे
नारळ पार वाळून गेला गाडीत ना.
हा ना.
हा ना, वीरा आता तिथे गेल्या म्हणून कुठे आले परत.
तिला अगं निघून नाही वाटत, घेते झोपून मग.
चला.
आता नवीरा झोपली आणि आम्ही आलोय निम्म्या रस्त्यात. पाऊस होऊन गेलेला आहे इकडं. लय छान वातावरण वाटतंय ना.
वातावरण लय छान झालेलं, मस्त आहे एकदम भारी. आणि आलोय आता आपण घराच्या जवळजवळ आलोय आम्ही आता. पोहोचूच 10-15 मिनिटात घरी.
किती छान वाटतं रस्त्यात आहे ना, एवढं भारी वाटतं मस्त.
आणि अशा वातावरणात ड्रायव्हिंग करायला लय मजा येते, लय भारी वाटत.
बसायला पण भारी वाटत.
आणि हायवे पाहिजे ड्रायव्हिंग करायला बरं का अशी खरंच. काय आता खड्ड्या कुड्ड्याचा रस्ता म्हणलं का मग नाही चिडचिड होत,
मला तो मधला बारीक रस्ता होता तो बी लय आवडत होता.
कारण मग ते शेताचं वातावरण होतं ना.
तिकडून शेती आणि पुढं सगळे झाड असे, ते पण लय छान वाटतं.
हा
तर मग किती छान वाटतं. पावसामुळे एवढं लोकेशन भारी वाटतं ना, खूप भारी वाटतं.
भारी वाटत.
इकडून बघा. चला आता मी जातो घरी.
तर चला आता जाऊया घरी. आम्ही लय हिंडलोय आता 15 दिवसापासून गाडी घेतल्यापासून.
सारखे योगच आहे त्या, काय करणार आहे.
आता आता तुम्हाला फक्त घरीच दिसू आम्ही.
<laughs> आता म्हणलं कुठं जायचं नाही, लगेच 2 दिवसांनी ठरलं यायचं.
आता बघा आमचं. हा हा, नाही नाही, आता नाही. आता जरी जायचं आहे पण ते कामानिमित्त लगेच रिटर्न, कामानिमित्त लगेच रिटर्न. पण आता घरीच.
लय फिरलो ना गाडी घेतल्यापासून.
हा, लय फिरलो. आणि आता आता गाडीला जरा आराम देऊ आणि थोडं कामाकडे लक्ष देऊ.
कामाकच लक्ष नाही सध्या.
हा, म्हणजे कामाकडे लक्ष आहे पण आता थोडस वेगळं काम, आपलं जे टार्गेट त्याच्याकडे लक्ष देऊ असं.
नियोजन पद्धतीने.
हा, चला.
चला तेव्हा शिर्डी पाथरे, इकडे पुढे शिर्डी आणि आमच्या धनगरी मेंढ्या चालल्या इथं हायवे क्रॉस करून.
कसं वाटतंय मग वातावरण असं?
एवढं हिरवळ पाहून एवढं भारी वाटतं, सगळीकडे हिरवळ आहे आणि एवढं मस्त असं डोळ्यांना असं सुख भेटत हिरवळ बघून.
हा ना, लय लयच म्हणजे लयच भारी दिसू राहिले. हा ना एकदम. हा ना, लय छान वाटत.
आणि शहरातून आलं ना तिकडे कशी गर्दी बघायला भेटते. आता संगमनेर मध्ये पण लय गर्दी झाली, तशी इथं आलं कसं मोकळं हिरवळ भेटत आहे, हिरवळ छान वाटत.
सुकून सुकून लय छान झाले. चला,
पप्पा तर झोपला.
सुमसाम डायरेक्ट.
थकला पप्पा.
बेडवर झोपायचं ना.
वीरा तर झोपेतून उठले उठले आजी का गेली हो.
मला तर एकादशीची मी फराळाचं खाल्लं
आज एकादशी.
हा, आता मस्त वडे आणले गरम गरम.
आणि ते चहावर झाकण ठेवून येते का?
चल, काय काय केलं त्याला? उकळावलाय का? तर इथं चहा रेडी आहे, पण आधी वडे खायचे.